नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे, शिरूर आणि मावळ लोकसभा मतदारसंघासाठी नुकतंच मतदान पार पडलं. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यंदा पुण्यात मतदानाची टक्केवारी वाढली असून शिरूर आणि मावळ मतदारसंघात मतदानाची टक्केवारी घटल्याचं पाहायला मिळालं. देशभरात लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा पार पडला असून यामध्ये पुणे, मावळ, शिरूरसह अकरा मतदारसंघात निवडणूक पार पडली. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीच्या तुलनेत शिरूर आणि मावळ मतदारसंघात मतदानाची टक्केवारी घटली आहे. दोन हजार एकोणवीसमध्ये लोकसभेत एकोणपन्नास दशांश ब्याऐंशी तर शिरूरमध्ये एकोणसाठ दशांश सदतीस तर मावळ लोकसभा मतदारसंघात साठ दशांश अकरा टक्के मतदान झालं होतं. आता दोन हजार चोवीसच्या कोणकोणत्या लोकसभा मतदारसंघात विधानसभा निहाय किती टक्के मतदान झालं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पुणे लोकसभा मतदारसंघ एकूण मतांची टक्केवारी पन्नास दशांश बत्तीस टक्के. विधानसभा निहाय मतदान कसबा पेठ सत्तावन्न दशांश नव्वद, कोथरूड एकोणपन्नास दशांश दहा टक्के, पर्वती शेहेचाळीस दशांश आठ शून्य, पुणे कॅन्टॉन्मेंट पन्नास दशांश पाच दोन टक्के, शिवाजीनगर एकोणपन्नास दशांश सात दोन टक्के, वडगाव शेरी एकोणपन्नास दशांश सात एक टक्के. मावळ लोकसभा मतदारसंघ एकूण मतांची टक्केवारी बावन्न दशांश नऊ शून्य टक्के. चिंचवड विधानसभा मतदारसंघ एकोणपन्नास दशांश चार तीन टक्के, कर्जत साठ दशांश एक दोन टक्के, मावळ त्रेपन्न दशांश शून्य दोन टक्के, पनवेल एकोणपन्नास दशांश दोन एक टक्के, पिंपरी अठ्ठेचाळीस दशांश दोन पाच टक्के, उरण चौसष्ट दशांश सात पाच टक्के. शिरूर लोकसभा मतदारसंघ एकूण टक्केवारी एक्कावन्न दशांश चार सहा टक्के, आंबेगाव एकसष्ट टक्के, भोसरी सेहेचाळीस दशांश दोन एक टक्के, हडपसर पंचेचाळीस दशांश तीन सहा टक्के, जुन्नर छप्पन्न दशांश तीन पाच टक्के, खेड आळंदी पंचावन्न दशांश दोन नऊ टक्के, शिरूर त्रेपन्न दशांश शून्य पाच टक्के.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.